वरतून या, वरतून या, वरतून या.
जरा मनगटावर बरं का? जरा पळायला जागा ठेवा सगळ्याला, पळायला जागा ठेवा, एकमेकाच्या अंगावर.
नाहीतर पडचाल एकमेकाच्या.
हिराच्या साईडवर बी आलते ते.
हे न्यातीचेच रे,
हा?
व्हिडिओ युट्यूबला टाकतो.
हा, हिराला बी आलते ना आता.
हे सगळीकडे राहते.
ए ए,
खालच्या प्लाय आहे ना, खालच्या प्लाय पाशी आता इथनं असा पुन्हा रिटर्न खाली गेला. हा जो प्लाय आहे ना सगळ्यात खालचा प्लाय, हा प्लाय काढून घेता येईल वरच्या वरती.
वरतीच बीड नाही आहे तिथं.
अरे आपण पाहिला ना आता.
बीळ बीळ काय नाही आहे. हे बघा, हा जो प्लाय आहे ना खालचा, प्लाय खाली आहे सध्या आणि
बीड इथं काय नाही, मी तिथून बाहेर आलोय.
सामान काढायला
साईज बराच मोठा आहे बरं,
हे काढ रे,
ए जा रे जा
जवळपास पाच
पकडो रे.
मुकुंदा, तू डरता नहीं. ए मुकुंदा नहीं घाबरत आता, जा मुकुंदा.
गोले पर आ जाओ, इधर इधर आ जाओ.
हळू हळू ओढायचं नाही.
हा, त्या प्लायच्याच खाली तिथेच आहे तो जागेवर.
तिथे
तुम्ही प्लायच्या खाली बरं का, नाही फक्त मुवमेंट होतो.
हे उठा रे उपलाय.
ए जा रे, पकड रे.
साप कुठेच नाही राहणार, नागच आहे दिसतोय मला. तुम्ही शांत राहा, आम्ही पकडतो, तुम्ही आम्हाला कालवा नका करू.
बस, हे सगळे शांत बसा.
तर थोडासा साप दिसतोय मित्रांनो. सामान सगळं काढून झालंय. आता हा शेवटचा प्लाय उरलाय. हा काढला की साप लगेचच दिसणार आहे. नाग आहे मोठा म्हणतात ते. तर आता बघा, ह्या प्लाय खाली आहे. खूप मोठा आहे, खूप मोठा आहे असं म्हणतात, खूपच मोठा आहे.
इधर मत रुको, भागो उधर, इधर कोई भी मत रुको.
तर आता बघूया.
ए मोटे तू भाग, भागते नहीं आता तेरे को.
अरे बापरे, खरंच.
चल भाग, नीचे जा. गोप्या.
खरंच मोठा आहे.
स्टील लागलं, स्टील लागलं मॅडम.
<laughs> नाही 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 लागणार, नाही लागणार.
नाही लागलं.
हो ना, खूपच.
साहेब बघा.
अरे अरे, नाही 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 राजा, अहो तुम्ही बरोबर
ए
धरशील काय गौरव?
ओळखलं, याच्यावर कातनच आहे.
हा मॅडम, मला ट्रेनिंग भेटलेली आहे त्यामुळे माहिती आहे.
हा, पूर्ण डोळे फिके पडले ते. अच्छा मित्रांनो, दादाने आधीच ओळखलं होतं की याच्या अंगावर कातन आहे आणि पूर्णपणे डोळे हे धुरकट झालेले आहेत.
आणि नवीन लोक सगळे, त्यांना माहिती आहे. इधर मत आओ, चलो भागो उधर.
ज्यावेळेस सापाचे असे पूर्ण डोळे निळे किंवा पूर्ण पांढरे असे धुरकट होतात, समजून जायचं सापाच्या अंगावर कात आहे. आणि असे साप खूप जास्त अग्रेसिव्ह. आता
तब्येत चांगली आहे आणि ऑलरेडी याच्या अगोदर आहे ना मी दोन तीन पिल्ले मला नागाचे भेटलेले आहे.
अच्छा, तुम्हाला दोन तीन पिल्ले भेटली नागाची, पण ती
याने
ते आम्ही रेस्क्यू
ह्याचीच कशावरून?
चालते ना काढायला.
ते कात्रणला सोडले आम्ही.
ती ह्याचीच कशावरून?
वो उधर तुम खड़े रहो.
इकडून घ्या मॅडम.
सरकार रे
टूटेगा तो आएगा.
ओढतो कशाला रे? पहिले तुझं कसं करतो, ओढू नका मग. ये सुन ही नहीं रहा ये बच्चा, बीच बीच में कर रहा है ये बच्चा.
ये ये पाटील लोग कहाँ से आते रे?
ये बच्चा सुनता ही नहीं है.
कहाँ से आते ये पाटिल लोग?
निकल इधर से, इधर कैमरे.
ये पता नहीं ये बच्चा कहाँ से आ गया, तो बीच में आ रहा है सब कुछ है ना.
साहेब बघा जरा त्याच्याकडे.
तर हे आले.
ते आता काठी नाही आलं.
नीट घ्या ना.
हे आहे ना सर.
लगेच बसतो मी जागा त्यांची.
शांत झाला पाहिजे फक्त तो.
बसतो का खाली?
बरं झालं.
हे बघा, आता बघू शकता बसले ते. काय असतं आता तुम्ही बरोबर
त्याला बसल.
बसल नाही बघत झाकण बसलं नाही
आहे, तुम्ही पकडत पण असता.
झाकण बसलं नाही मॅडम.
व्यवस्थित बसवावं लागतं.
ते बसवते ते त्यांचं ते.
नाही बसले, मी बसवते ना. हा, तुम्ही साप पकडत असता बरोबर तुमचं, पण शेवटी कसं ज्यावेळेस एक व्यक्ती साप पकडतो ना, दुसऱ्याने मध्ये डिस्टर्ब केलं की ह्या व्यक्तीचं पण जमिनीवर जातं आणि समोरच्या पण जातं आणि असे बाईट होतात.
हो.
कारण हे आमचे एक्सपिरियन्स आहे. त्याला बसवते मी,
काय जाऊ द्या ना.
नाही बसत.
फक्त मला बघू द्या आधी कसं काय.
नाही तर त्याला वरून दोरी बांधण्यास खालून घेऊन वर.